मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील श्रद्धास्थान असलेल्या शेषराव महाराज मंदिरात विटंबनेचा धक्कादायक आणि निंदनीय प्रकार समोर आलाय. यावेळी महाराजांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक देखील केली आहे. यामध्ये महाराजांच्या 14 वर्षीय मुलाला दुखापत झाली आहे. मंदिराची आणि मूर्तीची विटंबना झाल्यानं गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी आणि गावात बंदोबस्त तैनात केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील प्रसिद्ध शेषराव महाराज मंदिरात महाराज घरी नसल्याचा फायदा घेत काही अज्ञात समाजकंटकांनी अनधिकृत प्रवेश केला. मंदिरातील शेषनाग बाबाला उखडून शेणाचा लेप लावत मंदिरात आणि मंदिराबाहेर शेण आणि शाई फेकण्यात आली. मंदिराच्या बाहेरील पोस्टर देखील फाडण्यात आले. तसेच अज्ञातांनी महाराजांच्या घरावर हल्ला करत दगडफेक केली. यामध्ये महाराजांचा 14 वर्षीय मुलाला दुखापत झाली. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. श्रद्धास्थानावर झालेल्या या प्रकारामुळे तालुक्यातील आधारभूत श्रद्धा आणि आस्थेला धक्का लागलाय. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी केली. गावात तणाव निर्माण झालेल्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गावात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं असून विटंबनेतील दोषींवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांगरी गावातील एक खळबळजनक घटना समोर आली आहे. या ठिकाणी नवऱ्यानंच आपल्या पत्नीचं अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. प्रेमविवाहानंतर पत्नी माहेरी निघून गेली. यामुळे संतप्त पतीनं आपल्या मित्रांच्या मदतीनं तिला पांगरी बसस्थानकाजवळून जबरदस्ती गाडीत बसवत पळवून नेलं. यावेळी पत्नीच्या आईला सुद्धा मारहाण करण्यात आली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेमुळे सिन्नर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी तक्रार नोंदवून तपास सुरू केला असून आरोपींच्या शोधासाठी विविध पथकं तयार करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण सिन्नर आणि पांगरी परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, सिन्नर. आंतरराज्यीय कार चोरटा चोरीच्या कारसह एलसीबीच्या पथकानं पकडत गजाआड केलाय. ताब्यात घेत त्याला विचारपूस केली असता त्यानं संगमनेरमधील साथीदाराच्या मदतीनं कार चोरी केल्याची कबुली दिली आहे. आंतरराज्यीय सराईत चोरटा गजाआड केल्यानं एलसीबीच्या पथकाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या कार चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करत 3 लाख रुपयांच्या चोरीची कार एलसीबीच्या पथकानं हस्तगत केली आहे. अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाळी, राहणार पुरुषोत्तम कॉलनी, रसराज हॉटेल मागे, नगावबारी, धुळे असं अट्टल कार चोरट्याचं नाव असून त्याच्या ताब्यातील लाखो रुपयांची कार ताब्यात घेत संगमनेर येथील चोरीचा गुन्हा धुळ्याच्या एलसीबी पथकानं उघडकीस आणलाय. या आंतरराज्यीय कार आणि घरफोडी टोळीतील अजय कटवाल विरोधात धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्र, मध्य प्रदेशमधील विविध शहरांमध्ये गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Shashikant Deore, Mukesh Wagh, Chetan Borse, police Naik Dharmendra Mohite, police constable Harshal Chaudhari, Sushil Shende, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi आदींच्या पथकानं पार पाडली आहे.
21 मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह, चोरी केलेल्या कारसह आलेला आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले. त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून आला. त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही, परंतु त्याच्याकडे असलेल्या कारचा number, chassis number, engine number याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे मारुती सुझुकी गाडी चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने चोरी झाल्याची पुष्टता केलीनंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली, इतर कुठल्या प्रकारच्या त्याने धुळे जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का, त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली, परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले नसल्याची माहिती मिळाली. परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने धुळे जिल्ह्यातील मोहाडीनगर, दोंडाईचा, त्याचप्रमाणे चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग, अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर, उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे त्याचे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यातसुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले आहे. असा हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते. पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात देत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. बोरविहिरीच्या शेताला भीषण आग लागल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. आगीनं रौद्ररूप धारण करत संपूर्ण शेताला आगीच्या विळख्यात घेतलं होतं. याबाबतची माहिती धुळे मनपाच्या अग्निशमन दलाला प्राप्त होताच महापालिकेच्या अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी पोहोचत शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवलं. यामुळे पुढील अनर्थ टळलाय. मात्र लागलेल्या अचानक आगीमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून नेमकं ही आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाहीये. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावचे रहिवासी जगविख्यात शिल्पकार रामजी सुतार यांना महाराष्ट्र शासनानं नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केलाय. रामजी सुतार यांनी देशभरातील अनेक स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांचा सर्वात मोठ्या पुतळ्यासह संपूर्ण भारतात अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचे तसेच संभाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे उभारलेत. याशिवाय अनेक महापुरुषांचे पुतळे त्यांनी स्वतः बनवलेत. अशा जगविख्यात शिल्पकार रामजी सुतार यांना शासनाकडून महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. मूळ धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावचे रहिवासी असलेले प्रख्यात शिल्पकार रामजी सुतार यांनी अनेक शिष्य घडवलेत. त्यांच्या मूळ गावी म्हणजे गोंदूर या ठिकाणी त्यांना मिळालेल्या या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गावकऱ्यांनी त्यांचे अभिनंदन आणि आनंदोत्सव साजरा करत गावात फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवले. यावेळी प्रदीप भदाने, RR Bhadane, Vijay Patil, Jagdish Patil, Kishore Bhadane Patil, Vishal Patil, Dilip Patil, Pravin Patil, Chandrakant Patil यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी किशोर साहेबराव बदाने, माजी सरपंच गोंदूर. आज महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आमच्या गोंदूर येथील श्री रामजी सुतार यांना जाहीर केलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी रामजी सुतार यांचे अभिनंदन करतो. श्री रामजी सुतार हे गोंदूर येथील रहिवासी. त्यांनी या छोट्याशा गावामध्ये जन्म घेतला. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1925 रोजी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. त्यांचा जन्म मुळात स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये झाला असल्यामुळे त्यावेळेस सोयीसुविधा नसतानासुद्धा त्यांनी आपलं जे शिक्षण होतं ते गोंदूर येथील जिल्हा परिषद शाळा, निमडाळे येथील जिल्हा परिषद शाळा, काही वेळ काही काळ त्यांनी धुळ्यात आणि नंतर मुंबईला त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि शिल्पकलेमध्ये अतिशय ते पारंगत होते. लहानपणापासूनच त्यांना आपल्या जो गारा असतो, ती माती असते, त्या मातीच्या मूर्ती घडवण्याचं काम ते संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी करत होतं. सुतारीचा व्यवसाय त्या ठिकाणी ते करत होतं. असं अतिशय पारंगत शिल्पकलेमध्ये संपूर्ण कुटुंब पारंगत होतं आणि त्यातल्या त्यात श्री राम सुतार साहेब हे अतिशय हुशार त्या ठिकाणी निघाले. त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करून या त्यांनी शिल्पकलेमध्ये ते काम करत असताना अनेक असे शिल्प त्यांनी त्यांच्या हातून या ठिकाणी घडलेले आहेत आणि या सर्वांची दखल घेऊन ते दिल्ली या ठिकाणी स्थायिक झाले. त्या ठिकाणी त्यांनी एक मोठा स्टुडिओ त्या ठिकाणी उभारलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी शिल्पकलेचं काम अवघ्या पूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी त्यांचं शिल्पकलेचं काम त्या ठिकाणी व्यापलं गेलं आणि त्यांना भारत सरकारने 1996 साली पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना दिलेला होता. त्यानंतर 1916 साली पद्मविभूषण या पुरस्काराने सुद्धा त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं होतं. असं या आमच्या छोट्याशा गावातनं गेलेल्या राम सुतार साहेब यांनी त्यांच्याबरोबरच आमच्या गावाचं सुद्धा नावलौकिक या ठिकाणी त्यांनी वाढवलेलं आहे. ते शिल्पकलेचं काम करत असताना अनेक त्यांनी शिल्प घडवलेले आहेत, पण स्टॅच्यू ऑफ युनिटी जगातील सर्वात मोठा पुतळा त्यांनी या ठिकाणी उभारलेला आहे. याचं कौतुक आणि याचा अभिमान आमच्या गोंदूरवासियांना आहे. त्याचबरोबर श्रीराम मंदिर अयोध्यामध्ये झालेलं राम मंदिराचे शिल्पसुद्धा त्यांच्या हातून घडलेलं आहे. असं पवित्र काम त्यांनी केलेले आहे. भारत सरकारने महात्मा गांधी यांचे 350 पुतळे त्यांनी तयार केलेले होते, अर्ध पुतळे, आणि हे पुतळे 170 देशांमध्ये त्यांनी त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. 170 देशांमध्ये आमच्या गोंदूर गावातील राम सुतार साहेब यांनी साकारलेला शिल्प त्या ठिकाणी पाठवलेले असल्यामुळे अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या गोंदूर गावाचं नाव लौकिक त्या ठिकाणी होत असतं. असं काम करणाऱ्या आणि वयाच्या ह्या वर्षी राम सुतार साहेब हे 100 वर्ष त्यांनी वय पूर्ण केलेलं आहे आणि या 100 वर्ष त्यांना आमच्या या गोंदूर गावातील राम सुतार साहेब यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाने दिल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व त्यांचं सर्व त्या ठिकाणी मंत्रिमंडळ, सर्व त्यांचे सदस्य यांचंही मी आमच्या गोंदूर गावातील सरपंच, प्रथम नागरिक सौ कल्पनाताई प्रदीप भदाने यांच्या वतीने मी त्यांचं त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि हा पुरस्कार राम सुतार साहेब यांना मिळाल्याबद्दल त्यांचं तमाम गोंदूर ग्रामस्थांच्या वतीने मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
2000 साली आमच्या गोंदूर गावात जेव्हा त्यांनी गावाला भेट दिली तेव्हा मी सुद्धा उपस्थित होती. तर आमच्या पूर्ण गावात एकदम जल्लोषाचे वातावरणात त्यांचं स्वागत केलं आणि त्यांचं खूप खूप कौतुक झाले, कारण ते आजही 92-95 वर्षात आज सगळ्या मुलांना, पुतण्यांना, सगळ्यांना ते धरून सगळे मूर्ती बनवण्याचं त्यांचं काम चालू आहे आणि त्यांचे खूपच वाटचाली एकदम एवढ्या वयातसुद्धा ते जोशाने काम करत आहेत आणि आमच्या गावाचे नाव पूर्ण देशात नाव लौकिक करत आहेत ते गोंदूर गावाचे.
हिमांशू प्रदीप भदाने. श्री माननीय राम सुतारजी साहेब यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राज्य शासनाचे व राम सुतारजींचे खूप खूप अभिनंदन. आमच्या गावाचं नाव खूप उज्ज्वल केलं त्याबद्दल खूप अभिनंदन. वयाच्या 100व्या वर्षी त्यांनी राज्य शासनाने दखल घेतली त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद. मूळ गोंदूर गावचे रहिवासी, आमच्या आजोबांचे बालमित्र राम सुतारजी यांनी गोंदूर गावातून प्रवास सुरू केला आणि पुढे खूप मूर्ती साकार केल्या. स्टॅच्यू ऑफ युनिटी असेल आणि असे अनेक शेकडो पुतळे त्यांनी शिल्प केले. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि राज्य शासनाचे खूप खूप अभिनंदन.
माझं नाव रवी सुतार. मी राम सुतारांचा पुतण्या आहे. मला ज्यावेळेस मला मित्रांनी व्हॉट्सअपला पाठवलं त्यावेळेस की बुवा काकांना पुरस्कार मिळाला, मी बी माझ्या कामात गुंग होतो. मी ज्यावेळेस व्हॉट्सअपवर चेक केलं की काकांना पुरस्कार मिळाला महाराष्ट्र भूषण, तर त्याच्यासाठी मला इतका मोठा आनंद झाला की ज्यावेळेस मी अजून एक दुसरे व्हिडिओ ऐकला की जेव्हा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले की काकांचं 100 वर्ष वय झाल्याने ते अजून देखील काम करतात आणि आपल्या महाराष्ट्र शासन सरकारने त्यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार घोषित केला. मला खूप मोठा आनंद झाला आणि आपल्या गोंदूर गावाला आणि आपलं धुळे जिल्ह्याचं मोठं नाव झालं पूर्ण जगात, याचे मी खूप खूप आभार मानतो.
काय आता आपली अपेक्षा, अजून इच्छा आहे आपली?
अपेक्षा माझी एकच आहे की आपल्या महाराष्ट्र सरकारने थोडं लक्ष दिलं तर त्यांचे जे मनात ज्यावेळेस अटलजी पंतप्रधान होते, अटल बिहारी, त्यावेळेस त्यांनी एक समुद्रात अश्वारूढ मोठा भव्य पुतळा लागवावा ही त्यावेळेसची न्यूज आहे. त्यावेळेसपासून काही कारणास्तव ते काम थांबलेलं आहे. पण माझी विनंती आहे की आत्ता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, त्यांनी खूप लक्ष देऊन आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आपले अजितदादा पवार यांनी तिघांनी खूप लक्ष देऊन त्यांना ते काम द्यावं आणि लवकरात लवकर कसं होईल ही आमची अपेक्षा आहे. आणि काकांना पण देवाने साथ द्यावी आणि त्यांना शेवटचा भारतरत्न पुरस्कार मिळावा ही मी अपेक्षा करतो. एवढं माझं बोलून.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. मुंबईतील विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना आयकॉन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. ऑलवेज हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भगवान तलवारे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी अभिनेता भारत गणेशपुरे, अभिनेत्री भार्गवी चिरमुले, मुंबई मनपाचे आयुक्त भूषण गगराणी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, मुंबई.